अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव येथील हिंगेवस्ती मुक्तादेवी मंदिर परिसरात रविवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास पूर्ण वाढ झालेले दोन बिबटे फिरताना दिसले असून त्यांचा व्हिडिओ गावडेवाडी येथील तय्यब जमादार यांनी काढला आहे. हिंगेवस्ती, वळसेमळा, येलबरमळा परिसरात बिबट्याला 2 वर्षापासून वारंवार वावर दिसून येतो. वन विभागाने पिंजरा लावण्याची मागणी करूनही वन विभाग दखल घेत नसल्याने बिबट्याने मनुष्यावर हल्ला केल्यानंतर वन विभाग जागा होणार का असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. हिंगेवस्ती मुक्तादेवी मंदिराच्या लगत मंचर पारगाव रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी डोंगर असून डोंगरावर घनदाट झाडी आहे. मंदिराच्या मागच्या पुढच्या बाजूने डिंबे उजवा कालव्याची पोटचारी असल्याने या दोन्ही पोटचाऱ्यामध्ये नेहमी पाणी वाहत असल्याने त्यामुळे बिबट्याला अन्न आणि पाणी सहज उपलब्ध होऊन लपन क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्याचा वावर येथे वाढल्याचे दिसून येते. दिवसा बिबटे उसात लपून राहतात व रात्रीच्या वेळी बाहेर पडतात. मंचर पारगाव रस्ता अहोरात्र चालू असतो, त्यामुळे वाहन चालकांना सहज बिबट्याचे दर्शन होत आहे. मुक्तादेवी मंदिरापाशी व्यायाम साहित्य असल्याने अवसरी बुद्रुक, गावठाण, मेंगडेवाडी, निरगुडसर, वळसेमळा आदी ठिकाणाहून ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण दररोज पहाटे व सायंकाळी मॉर्निंग वॉक व व्यायामासाठी येत असतात. या परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने भीतीचे वातावरण तयार झाले आहे. गावडेवाडी येथील तय्यब जमादार हे त्यांचे चारचाकी गाडीतून शुक्रवार रात्री मेंगडेवाडीकडे जात असताना त्यांना वाहनाच्या प्रकाशात दोन बिबट्या फिरताना दिसले. तय्यब जमादार यांनी मोबाईलमध्ये बिबट्याचे चित्रीकरण केले आहे. 2 दिवसापूर्वी वळसेमळा येथे बिबट्या जेरबंद झाला आहे. त्यामुळे वन विभागाने मुक्तादेवी मंदिर परिसरात तातडीने पिंजरे लावावेत अशी मागणीही स्थानिक ग्रामस्थांसह युवकांनी केली आहे.